नमस्कार, APN Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी असलम झारेकर. निलंगा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार संभाजी पाटील निलंगेकर आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून अभय साळुंके यांना उमेदवारी मिळालेली आहे. 15 वर्ष आमदार असलेले विद्यमान आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी अनेक विकासाच्या माध्यमातून योजना, शासकीय योजनेच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये विकास केलं असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु विरोधकांची काही आरोप, टीका टिप्पणी होत असताना निवडणूक आहे, टीका टिप्पणी तर 100% होणारच. मात्र आपण आज आलो देवणी तालुक्यामध्ये. देवणी हे गाव अतिशय महत्त्वाचं गाव आहे, कारण देवणी हे गाव, देवणी हे तालुका भारतीय जनता पार्टीचा गड असं मानला जातो. कारण विकास त्याच्या पाठीमागे असतो, ज्या ठिकाणी जो लोकप्रतिनिधी विकास करतो त्याच्या पाठीमागे ही जनता असते, देवणीकर असतात. हे स्पष्ट चित्र निलंगा मतदारसंघामध्ये आहे. देवणी तालुक्यातल्या अनेक युवक नागरिक आपल्या सोबत आहेत. कशा पद्धतीचा विकास झालेला आहे आणि हे कोणाच्या पाठीमागे आहेत, म्हणजे मी त्यांना प्रश्न सरळ विचारणार आहे, संभाजी पाटील का अभय साळुंके, भाजप का काँग्रेस, त्यांना असा सरळ प्रश्न विचारणार आहे. प्रथमतः आपण काही युवक आहेत आपल्या सोबत, त्यांना विचारूया. भाई, काय आहे तुमचं नाव?
माझं नाव पवार सिटीबाई इरप्पा.
तुम्ही तरुण दिसताय, कशा पद्धतीचं वातावरण निलंगा मतदारसंघामध्ये आहे? विधानसभेची निवडणूक आहे, कोण विकास केला आणि कोणाच्या पाठीमागे तुमचं मतदान होणार?
100% विकास संभाजीभाईने केला आहे आणि 100% आम्ही संभाजीभाईच्याच मागे आहोत. ते नंबर एकचा माणूस आहे. आम्ही त्यांना नेता म्हणणार नाही, कारण की तो माणसामध्ये मिसळून काम करतो, त्यामुळे तो नंबर एकचा माणूस आहे.
आता विरोधक तर असं म्हणत आहेत की बाबा विकास काही केलेला नाही, परंतु तुम्ही तरुण आहात, तुमचं मतदान आहे आणि तरुणाची जी पसंती आहे, तुम्ही तर संभाजी पाटील असं नाव सांगताय. मग विकास विरोधक असं म्हणतात की विकास झाला नाही, परंतु तुम्ही सांगता विकास झालेला आहे.
2017ला मी 11वीला असताना आमच्या गल्लीमध्ये 99% खिळे होते, 1% फक्त पक्के घरे होते. आज बघा तुम्ही आमच्या गल्लीत येऊन 99% पक्के घरे झाले आणि फक्त 1% खिळा आहे. फक्त आणि फक्त संभाजी भैयामुळे ते आमचे सगळे घरकुल झाले.
म्हणून विकासाच्या मागे तुम्ही राहणार?
100% राहणार, संभाजी भैयांना सपोर्ट करणार 100%.
काय भाई, पुढे या जरा, असं का तुम्ही लई लांब थांबलो? काय नाव तुमचं?
बोयने विठ्ठल शिवाजी.
बोने साहेब, काय वाटतं तुम्हाला निलंगा मतदारसंघाची हवा कोणाची आहे सध्या?
हवा सध्या संभाजी पाटलाची.
का हो?
विकास कामं झालेत ना गावात.
म्हणजे नेमकं विकास, आता विरोधक मला विकास केली, तुम्ही म्हणता विकास केले, काय विकास केले?
रस्ते झालेत पक्के. विद्युतीकरण झालेलं आहे.
घरकुल वगैरे काय?
घरकुल भरपूर झाले.
पण लाडकी बहिणी योजनेचा लाभ मिळाला का गावात?
हो, मिळालं गावात सगळे.
तुम्ही लाडके भाऊ आहात.
100% लोकांना मिळाले.
मग आता भाजप की काँग्रेस?
भाजप.
संभाजी पाटील का अभय साळुंके?
संभाजी पाटील.
अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक नेत्र तपासणी असेल, मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल, शस्त्रक्रिया असेल, ऑपरेशन असेल किंवा विविध काही सामाजिक कार्य असेल, ज्यांनी त्यांच्या माध्यमातून केले ते ते आपल्यासोबत आहेत रामलिंग शेरे. खरं तर त्यांना मी आज अगोदर सांगितलं होतं की बाबा पक्षाचं नव्हे तर अक्का फाउंडेशन माध्यमातून ज्या लोकांना तुम्ही लाभ दिलात, ज्या देवणीकरांना लाभ दिलात, मतदारसंघामध्ये लाभ दिलात, कशा पद्धतीने दिलात आणि कशा पद्धतीचा वारा निलंगा मतदारसंघामध्ये, काय सांगाल अधिक माहिती? निलंगा मतदारसंघाचा पूर्णतः चित्र कसं आहे, काय अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून विकास झालेला आहे किंवा अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून काय सामाजिक कार्य झालेलं आहे किंवा संभाजी पाटील यांच्या माध्यमातून काय मतदारसंघाचं काय फळ झालेलं आहे, काय सांगाल?
मला सर्वप्रथम मला एक सांगायचं आहे की राजकीय क्षेत्रात काम करत असताना सामाजिक बांधिलकी जपणार नेतृत्व म्हणजे आदरणीय संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेब आहेत त्या ठिकाणी. आज साधारणतः अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून गेली 2015पासून आपण या असलमभाई जाणता आहात की आपण निलंगा शहरातले प्रॉपरचे आहात. 2015पासून आदरणीय भैयासाहेब अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही काम करतो. निलंगा विधानसभा मतदारसंघातील साधारणतः 208 गावामध्ये यापैकी आम्ही पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा अशा 4 टप्प्याच्या माध्यमातून आपण 30,000 लोकांची डोळ्यांची तपासणी केलेली आहे. त्या माध्यमातून 25,000 महिला आणि पुरुष बांधवांना जे जवळपास 65 ते 70च्या वयामध्ये जे आहेत त्या लोकांचं, ज्यांचे कुटुंबातील नातलग किंवा हे ऑपरेशन करण्यासाठी थोडं टाळाटाळ व्हायचे, अशा लोकांना आपण हॉस्पिटलपर्यंत नेणं, त्यांचं ऑपरेशन करणं, सर्जरी करणं, अशा साधारणतः एक 25,000 लोकांना मोफत चष्मे वाटप केलेले आहेत आणि साधारणतः 14,388 लोकांचे आपण मोतीबिंदूचे ऑपरेशन केलेले आहेत त्या ठिकाणचं.
भाऊ जरा मोठ्याने बोला.
आणि आता जर पाहिलं, जर तुलना जर पाहिली तर संबंधित जे काँग्रेसने उमेदवार जो दिलेला आहे, आता आपण बोललात की मला तुम्ही फक्त अक्का फाउंडेशनच्या कामाबद्दल बोलात, पण या मतदारसंघातील एक सुजाण मतदार म्हणून
नाही नाही, माझं म्हणणं तसं नाही आहे. हे बघा, कोणतीही सामाजिक संस्था असू द्या, त्याला पाठबळ लागतो, म्हणजे त्याला आर्थिक पाठबळ लागतो. त्यासाठी संभाजी पाटील निलंगेकर यांनी आपल्या आई अक्का यांच्या नावानं अक्का फाउंडेशन निर्मिती केली. ते कशासाठी केली ते मला माहिती आहे, कारण ते सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी, जनसामान्य लोकांना आधार देण्यासाठी किंवा जे निराधार आहेत त्यांना आधार देण्यासाठी ते केलेले आणि निश्चितपणे तो काम झालेलं आहे, कोणाला ते नाकारणार नाही. परंतु त्यांच्या माध्यमातून राजकीय जे समीकरण जुळवता येईल ते कशा पद्धतीने निलंगा मतदारसंघामध्ये संभाजी पाटलांनी विकास केले ते त्याबद्दल मला अधिक माहिती सांगा.
आता विकासाबद्दल जर बोलायचं झालं तर मी माझं गाव धनेगाव, मी धनेगावातील सध्या उपसरपंच म्हणून काम करतो आणि आदरणीय भैयासाहेबांच्या माध्यमातून अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून असेल, राजकीय पक्षामध्ये तालुका युवा युवा मोर्चा माझ्याकडे जबाबदारी आहे. जर पाहिलं तर असलं मला एक आपल्याला सांगायचं, आम्ही अक्का फाउंडेशनमध्ये सर्वसामान्य लोकांचे मोतीबिंदू ऑपरेशन केलेले आहे, पण ज्या लोकांना मोतीबिंदू झाला, ज्यांना देवणी तालुक्यातला विकास दिसत नाही, मी आपल्या माध्यमातून त्याही लोकांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करायची माझी तयारी आहे त्या ठिकाणचं. आणि त्यांना विकास जर पाहायचा असेल तर आमच्या धनेगावमध्ये या म्हणा, त्यांना विकास का असतं आम्ही ते दाखवतो. एक धनेगावच म्हण नाही, देवणी तालुक्यातील येणारे 45 ग्रामपंचायत आहेत, त्या प्रत्येक ग्रामपंचायतीला त्यांना समोर उघड या म्हणा, समोर रस्त्यावर या म्हणा, विकासाबद्दल बोलायचं असेल तर खुल्या आम्ही चर्चा करायला त्या ठिकाणी तयार आहोत.
राजकीय माणसाला मोतीबिंदू झालाय म्हणजे अर्थात विरोधकांना, आणि आपण ऑपरेशन करण्यासाठी सज्ज आहात.
बिलकुल बिलकुल.
डॉक्टर आहात का आपण?
मी डॉक्टर नाही आहे, मी एक सुजाण मतदार आहे. येणाऱ्या 20 तारखेला आमच्या मतदारसंघातील, आमच्या तालुक्यातील, माझ्या गावातील सगळे लोक मतदानाच्या रूपातून त्यांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करणार 100% त्या ठिकाणी, मतदान रूपी आशीर्वाद देऊन त्या लोकांचं त्या ठिकाणी.
काय भाऊ, तुमचं नाव काय?
नरसिंग बिरादार.
काय बिरादर साहेब, तुम्ही लय चेहऱ्यावर तुमचा आनंद दिसताय, तेज दिसतंय. कसं आहे वातावरण निलंगा मतदारसंघाचं?
इथं विकासाला भैयासाहेबासोबत आहेत मतदार, संभाजी पाटलासोबत आहेत. विकासाची गाथा, विकासाचा महामेरू संभाजी पाटील निलंगेकर आहेत. आमच्या गावातील प्रत्येक प्रत्येक गल्लोगल्लीने रस्त्याचे कामं भैयानी केले आहेत. CC रस्ता असो, प्युअर ब्लॉक असो, घरकुल असो, हे सर्व भैयांनी कामं केलेले आहेत. त्याच्यामुळं सर्व जनता, धनेगावची जनता भैयासोबत आहे.
अजून का करायला पाहिजे भैयासाहेबांनी? काय तुम्हाला काय अधिक माहिती काय सांगाल?
भैयांनी आता पानंद रस्ते, राहिलेले शेड, परत आणखी काही जणांना शेड लागणार आहेत शेतकऱ्यांना, परत शेड मंजूर करायचं भैयासाहेबांनी.
रोज म्हणावं लागेल.
हो.
बरं, कसं वाटतं निलंगा मतदारसंघाचं वातावरण?
निलंगा मतदारसंघामध्ये खरं तर भैयासाहेबांनी अनेक विकासाची कामं केलेली आहेत. त्यामुळं अतिशय प्रतिकूल अनुकूल वातावरण भैयासाहेबांसाठी या ठिकाणी निलंगा मतदारसंघामध्ये.
कोणते भैयासाहेब?
संभाजी भैया पाटील निलंगेकर.
आता तुम्ही किती वर्षांना संभाजी पाटील सोबत काम केलं किंवा काय ते ओळखता किंवा विकास गंगा ज्या पद्धतीने तुम्ही समोर गंगा आली किंवा विकासाचा रथ आला असा शब्द तुमच्याकडून येतात, विकासाचा रथ कुठेपर्यंत जायला पाहिजे, कशा पद्धतीने जायला पाहिजे, काय अजून काही तुम्हाला अधिक संकल्पना सुचते?
आता मला माझ्या माहितीच तो जेव्हा मला म्हणजे ह्या राजकीय क्षेत्राचा, सामाजिक क्षेत्राचा अभ्यास झाला, 2014पासून आम्ही भैयासाहेबांसोबत कार्यरत आहोत. खरं तर एवढ्या तळागाळातील नेता, असं एक सर्वसामान्याची जाण असलेला नेता या ठिकाणी आपल्या निलंगा मतदारसंघाला लाभलेला आहे. खरं तर कोणीही जावं, आता आम्ही कित्येक वेळेस भैयासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना भेट देण्यासाठी गेलो. हजारो तरुण, हजारो माणसं, कोणी येत होतं शाल घालत होतं, कोण फेटा बांधत होतं, कोण ओढत होतं, कोण फोटो घेत होतं. बिलकुल निसंकोच, चेहऱ्यावर एकही तीळ मात्र असं द्वेषभावना नसणारा किंवा थकवा न जाणवणारा नेता म्हणजे संभाजी पाटील निलंगेकर.
काय तुमचं नाव काय?
माधव बिरादार. माधव बिरादार.
हाईट तर एवढी मोठी आहे, साईज एवढी मोठी, जरा मोठ्यानं बोलत तर बरं होईल.
माधव बिरादार.
काय बिराचं कसं कसं वाटतंय?
सध्या वातावरण तर चांगलं आहे.
कुणाची
संभाजी भैया पाटील निलंगेकर.
मग आता विरोधक?
विरोधक कोमात. भैया जोमात.
आणि संभाजी पाटील वा, म्हणजे तुम्ही डायरेक्ट त्यांना ठारच करून टाकला शब्द शाब्दिक.
सध्या वातावरण तसं ना.
बरं.
आणि आमच्या धनेगावचा प्रश्न, धनेगाव आणि हेळंब.
अरे एक तुम्हाला विचारायचं, ते बॅरेजचा विषय कसं होतं, ते प्रलंबित होतं, झालं का?
बॅरेजचा विषय प्रलंबित होता आणि भैयामुळे तो शेतकऱ्यांना जो निधी होता तो पूर्ण एक वर्षात भैयाने आम्हाला घेऊन दिला.
बॅरेजचा विषय मार्गी लागला का?
हो, मार्गी लागला. आणि धनेगाव हेळंब रस्ता जे शेतकरी होते आमचे धनेगावचे, एवढी हाल अपेष्टा होत होती 1-2 वर्ष. भैयाच्या एका का लातूरला जे आहेत आमचे भैयाचे काम असतात ते पूर्ण करून घेतले. आमचं पूल चालू झालं. पूल चालू झाल्यावर शेतकऱ्याचं दळणवळण करणे, वैरण आणणे, जनावरांनी नेणे, गुरंढोरं पूर्ण त्रास कमी झाला आणि आमचं पूल झाल्यामुळे शेतकऱ्यांना जर फायदा झाला.
अच्छा, आता उरलेले जे प्रश्न आहेत ते ज्यांना आपण अनेक उपमा देऊ शकतो, राजकीय अभ्यासक म्हणा, शेतकरी शेतीविषयी अभ्यासक म्हणा किंवा निर्व्यसनी एकवचनी सैनिकाबद्दल आदर म्हणा, सन्मान म्हणा, राष्ट्रभक्तावरती राष्ट्रप्रेमबद्दल हे सर्व गोष्टीचा अभ्यास असलेले रवींद्र कुमार पाटील आपल्यासोबत आहेत. पाटील, सोपे प्रश्न आहेत, तरी तुम्ही प्रश्न ऐकून घ्या. विरोधक असं म्हणते की बाबा संभाजी पाटलांनी काहीच केलं नाही, फक्त गप्पा गोष्टी मारल्या, आता भावनिक होऊन लोकांना किंवा मतदारांना आव्हान करत आहेत. तुम्हाला काय वाटतंय?
आत्ता तुम्ही ज्या लोकांची मुलाखत घेतली त्या त्यांच्या म्हणण्याहून तुम्हाला समजलंच असेल की बाबा भैयाने काम केले का उगा गप्पा मारले. जो माणूस विकासरत्न आहे, जो माणसाने विकास खिचून गावागावापर्यंत गल्ली गल्लीपर्यंत नेला, त्या माणसाला जर ती विरोधक काही म्हणत असतील, ती चोराच्या उलटा बोंबा असतात. चोरी करणार स्वतः आणि मग निष्क्रिय राहणार स्वतः आणि नाव ठेवणार नेत्याला. ज्या नेत्याने 10 वर्षामध्ये ह्या भागाचा कायापालट केला त्या नेत्याला जर तुम्ही बोलत तर काम बोलताय ना. तुम्ही सर्वे करा, गावागावात जावा, गल्ली गल्लीत जावा, प्रत्येक गावात जावा, ह्या मतदारसंघात कुठल्याही गावात जावा, जर विकास तुम्हाला नाही दिला तर तुम्ही शानिशा करू शकता ना, बोलल्यावर काय.
बरं, चर्चा अशी रंगली होती की बाबळगाव विरुद्ध निलंगेकर अशी लढत आहे. काही चर्चा अशी बी आल्या की बाबा निलंगेकर परिवाराला संपवण्यासाठी ही निवडणूक आहे. काही चर्चा अशी बी आल्या की भूमिपुत्राला न्याय देण्यासाठी शेतकरी मुलाला निवडून द्या. आणि काही चर्चा अशी झाल्या की विकास विकास करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे राहावा. ह्या चारही चर्चामध्ये तुम्हाला कोणती चर्चा चांगली वाटते?
विकासाची जी चर्चा आहे ना ती प्रामुख्याने लोकांच्या कामाला येणार आहे. बाकी चर्चा ही सगळे फतून आहेत. आता आहे रिअल गोष्ट की लातूरकरांनी ह्या भागामध्ये लक्ष एवढ्यासाठी दिलं की एक गुंड माणूस भैयाच्या समोर आणून थांबविला आणि त्याची प्रतिमा मिली नाही आणि सांगायचं की तू त्या भैयाबद्दलचं की टक्केवारी घेतात, ही करतात, अरे दाखवा ना. आम्ही आज 15 वर्षापासून भैयासोबत राहतो, कुठं टक्केवारी घेतली? चोराचा उलटा बोंबा स्वतः ते करणार आणि सांगणार भैयाचं नाव, हे बरोबर नाही ना. एक विकास रत्न, एक विकास करणारा माणूस. आणि आतापर्यंत तुम्हाला मी सांगतो, जो माणूस विकास करतो त्याच्याच विरोधक वाढतात, बाकी काय.
देशमुख असं म्हणत होते की बाबा 15 वर्षापासून आमदार आहेत, मंत्री होते, शेतकरी मुला दिले तर काय काय वावगं आहे. मग एकीकडे आता दुसऱ्या एक अँगलने जर बघितलं तर राजकीय चर्चा अशी आहे की अशोक पाटलाला डावलून अभय साळुंकेला उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर हे एका तीरमध्ये दोन निशाण, म्हणजे ह्यांना संभाजी पाटीलांना एक विरोधक म्हणून अभय साळुंकेंना उभा केले आणि मग एक भावनिक वातावरण निर्मिती करून किंवा एक अँटी निलंगे ज्याला आपण म्हणतो त्यांना सोबत घेऊन एक वेगळीच यंत्रणा राबवून.
संभाजी पाटलांना हरवण्यासाठी किंवा त्यांचा पराभव व्हावा ह्या उद्देशाने ते उतरलेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तुम्हाला काय वाटतं, हे वारे वाटोळे का म्हणतो मी ते आता वारे आणि वाटोळ हे आले तर काय होते? तुम्ही काय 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 होते ते शब्द ते जरा सांगा मला.
नाही, होटळ आले असं म्हणले त्यांनी, पण ती ही वारं आणि होटळ संभाजी पाटलाचीच आहे, कारण विकासाचं वार आहे, विकासाची वादळ आहे असं थातून बोलणारे लोक ते आहेत. आणि एक सांगतो तुम्हाला, खरा शेतकऱ्याचा कैवारी, खरा शेतकऱ्याचा मुलगा संभाजी पाटीलच आहे. संभाजी कुठल्या व्यापारीचे मुलगा आहेत का? हा, शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं ही कारखाना तुम्हाला सांगतो, ज्या कारखान्यानं ही देशमुखाचा कारखाना इकडे निलंगेकर साहेबाचा, आता भैयाने 2 वर्ष झालं कारखाना आणला. तुम्हाला सांगतो, भैया साहेबाच्या कारखान्यामध्ये 12 महिन्याला ऊस गेला आणि त्यांच्या कारखान्यामध्ये स्पर्धा नसल्यामुळं मुद्दाम जाणून बुजून त्याने 16-16 महिन्याला ऊस नेले. ही दोघातली तफावत आहे. आणि दुसरी गोष्ट सांगतो, दीपावलीला जी साखर मिळते ना, एक एक क्विंटल एका टनामागे 1 किलो साखर फ्री आहे भैयाच्या कारखान्यात. 2च वर्ष झालं. क्वालिटी साखर ती बी नंबर 1ची, आणि ह्यांची झाडू मारलेली साखर अशी फुटपटा राहते ना ती. मी शेअर्स आहे, माझ्याकडे 4 शेअर्स आहेत त्या कारखान्याचे, 4 शेअर्स. त्याने काय म्हणले होते, डिव्हिडंड तुम्हाला देऊ. कुठं डिव्हिडंड तुमचं सांगा ना.
पण डिव्हिडंड नाही तर तुम्हाला ते त्या त्या गोष्टीचं त्यांना आश्वासन दिले.
हा, आश्वासन दिले होते ना डिव्हिडंड, विचारा त्यांना डिव्हिडंड. मी 4 माझ्याकडे शेअर्स आहेत त्या कारखान्याचे. आणि साखर कशी देतात माहिती आहे का? झाडू फुफट साखर ती एकदम टाकून द्यायची, तर ती बी पैसे घेऊन, आणि इकडे फुकट. म्हणजे तफावत दोघात असे. 2च वर्ष झाले भैयाच्या कारखान्याला. ज्या वेळेस आता काही अजून तिथं सगळे प्लांट लागले भैयाचे, भैयाच्या कारखान्यात 2च वर्ष झाले. क्वालिटी साखर ती बी नंबर 1ची, आणि ह्यांची झाडू मारलेली साखर अशी फुटपटा राहते ना ती. मी शेअर्स आहे, माझ्याकडे 4 शेअर्स आहेत त्या कारखान्याचे, 4 शेअर्स. त्याने काय म्हणले होते, डिव्हिडंड तुम्हाला देऊ. कुठं डिव्हिडंड तुमचं सांगा ना.
पण डिव्हिडंड नाही तर तुम्हाला ते त्या त्या गोष्टीचं त्यांना आश्वासन दिले.
हा, आश्वासन दिले होते ना डिव्हिडंड, विचारा त्यांना डिव्हिडंड. मी 4 माझ्याकडे शेअर्स आहेत त्या कारखान्याचे. आणि साखर कशी देतात माहिती आहे का? झाडू फुफट साखर ती एकदम टाकून द्यायची, तर ती बी पैसे घेऊन, आणि इकडे फुकट. म्हणजे तफावत दोघात असे. 2च वर्ष झाले भैयाच्या कारखान्याला. ज्या वेळेस आता काही अजून तिथं सगळे प्लांट लागले भैयाचे, आणि आता भैयाने 2700 रुपये वन टाइम भाव दिला मागच्या वेळेस, आता ह्यावेळेस 3000 भाव. आणि जे बोलतात ते करतात आमचे नेते, त्यांच्यानी थातून बोलत नाहीत.
बरं, ही निवडणूक बाबळगाव विरुद्ध निलंगेकर आहे का संभाजी पाटील विरुद्ध अभय साळुंके आहे?
ही निवडणूक विकास विरोध थातून बोलणे ह्याची निवडणूक आहे. विकासाच्या विरोधात थातून बोलणे आणि काही नाव ठेवणे ह्याची निवडणूक आहे. हे बाबळगाव बिबळ काय विषय नाही. ती विकास, आमचा नेता विकास रत्न आहे, विकास पुरुष आहे. विकास करणं त्यांना जमलं नाही, ती आहेत तुम्हाला सांगतो आदर फिरणारे. म्हणून त्यांना वाटतं की बाबा असंच सगळे असतात. नाही, आमचा नेता तळागाळात पंक्तीत बसून जेवणारा नेता आहे आमचा. म्हणून आमचा नेता विकास पुरुष आहे आणि ती आहेत हवेत उडणारे. त्याच्यामुळे त्यांचा काही स्पर्धा होऊ शकत नाही. कशी स्पर्धा होईल? त्याने हातात हात दिले तर लोकांची साबणानं हातात येतात. आमचा नेता पंक्तीला बसून जेवतो, कशी स्पर्धा होईल सांगा ना. आमचा नेता गावात गल्ली गल्लीत जाऊन तुम्हाला सांगतो विकास करणार नेता आहे. त्याने त्यांचा विकासापासून कोसो दूर आहे. फक्त त्यांच्या वडिलाची त्यांच्यावर कृपा आहे, त्यांचं स्वतःचं कर्तृत्व नाही, आमच्या नेत्याचं स्वतःचं कर्तृत्व आहे. असा जमीन आसमानचा फरक आहे.
म्हणजे आता तुम्ही सांगितलं वडिलाचे पुण्याई म्हणजे घे भरारी तू आकाशी जगूया सपने साहेबांची, हाच तो सोंग का?
हा तो सोंग आहे, ती आहे. आणि आमच्या नेत्याचं एक तळागाळातून वरी आलेला नेता आहे, संघर्षातून वरी आलेला नेता आहे.
सॉंग म्हणायचं का सोंग म्हणायचं?
आता त्यांचा सोंग आहे, त्यांचं कर्तृत्व आहे, त्यांचं सोंग आहे आणि आमच्या नेत्याचं कर्तृत्व आहे.
शेवटचा एक प्रश्न विचारतो, आता हवा कोणाची, वारं कोणाचं आणि मताधिक्य कोणाला मिळेल?
संभाजी पाटलाशी दुसरं कोणाला मिळणार आहे हो? काहीच विषय नाही. एक घोषणा द्या ना ती. हा अमर,
मला एक गोष्ट सांगा, आता एका कार्यकर्त्यांना मी जेव्हा येत होतो गावात, ते मला थांबून असं म्हणलं, ते आता एक माणसाने सांगितलं लोक कोमात विरोधक आणि संभाजी पाटील जोमात.
जोमात, खरं आहे ना ते?
तुम्ही काय सांगाल?
तीच विरोधक कोमात, संभाजी पाटील जोमात.
बरं, मला सांगा, आता मी एक प्रश्न सरळ विचारणार आहे, त्यामध्ये आपण एक जोडू प्रश्न दुसरे दोन. एक प्रश्न असा आहे, संभाजी पाटील का अभय साळुंके? तर तुम्हाला जे सांगायचे तुम्ही हातवारी करून जोराने सांगा बरं का. एक एक तुम्ही.
संभाजी पाटील.
संभाजी पाटील.
संभाजी भैया.
प्रश्न विचारण्या अगोदर सांगितलं.
संभाजी पाटील.
संभाजी पाटील.
संभाजी पाटील का अभय साळुंके?
निलंगेकर संभाजी भैया.
संभाजी पाटील का अभय साळुंके?
प्रत्येक प्रश्नाचं उत्तर फक्त संभाजी भैया.
विद्यमान आमदार का अभय साळुंके?
विद्यमान आमदार.
विद्यमान संभाजी पाटील.
संभाजी पाटील का अभय साळुंके?
संभाजी पाटील.
जोराने बरोबर.
संभाजी पाटील.
संभाजी पाटील.
संभाजी पाटील निलंगेकर.
सर,
जनतेच्या मनातील आमदार आणि आमदार संभाजी पाटील निलंगेकर साहेब.
तुमच्याकडून सुरुवात करतो, ठीक आहे. भाजप की काँग्रेस?
भाजप.
Bhajap.
Bhajap.
BJP.
BJP.
Bharatiya Janata Party.
BJP.
BJP.
ठरलं यंदा?
यंदा ठरलंय, दरवर्षी ठरलंय.
भाजपा.
जनता पार्टीचा
विजय असो.
भाजपा.
विजय असो.
आमदार संभाजी पाटलांचा
विजय असो.
संभाजीराव संभाजीराव. हे होते
संभाजीराव संभाजीराव.
देवणी तालुक्यातील जनता आणि जनतेसोबत कार्यकर्ते. देवणी तालुक्यातील जनता आणि जनतेसोबत कार्यकर्ते, ह्या दोन्हीचा मत असं आहे, विकासाच्या मागे आम्ही राहणार आणि विकास पुरुष, विकास रत्न म्हणून आम्ही डॉक्टर शिवाजीराव पाटील नंतर आमदार संभाजी पाटील यांना मानतो. त्यामुळे विकासाच्या मागे, संभाजी पाटीलच्या मागे आणि एकच हवा एकच नाव संभाजी संभाजी अशा पद्धतीने या ठिकाणी घोषणा देत आहेत. त्यामुळे विकासाच्या मागे हे लोक जातील आणि सर्वात मदतीनं बहुमतानं संभाजी पाटील निवडून आणण्याचा संकल्प या ठिकाणी देवणीकरांनी आणि बहुतांश निलंगा मतदारसंघांनी म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी लोकांच्या वतीनं आलेली आहे. आपण यानंतर पुढच्या ठिकाणी पण जाणार आहोत. देवणीच्या नंतर पण शिरपाला जाणार आहोत. आपण इथे थांबूया. मी असलम दारकर, APN Maharashtra news, Nilanga, Latur.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.